डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावरूनच केंद्र सरकारची वाटचाल सुरू असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. डॉ. आंबेडकरांच्या दिल्लीतल्या अलिपूर मार्गावरच्या निवासस्थानाच्या राष्ट्रीय स्मारकाचं 13 एप्रिल रोजी लोकार्पण. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती जमातींना दिलेलं आरक्षण कदापिही बदलणार नाही, भाजपाध्यक्ष अमित शहा यांची निसंदिग्ध ग्वाही. अॅट्रॉसिटी कायद्यातल्या तरतुदी आणि इतर विविध मुद्द्यांवरून झालेल्या गदारोळामुळे संसदेचं कामकाज आजही ठप्प. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं पाकिस्तानातून दहशतवादी कारवाया करणाऱ्या 139 व्यक्तींची यादी केली जाहीर, हाफिज सईद अल जवाहिरीचा यादीत समावेश. आणि ऑस्ट्रेलियात गोल्ड कोस्ट इथं राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांना रंगारंग कार्यक्रमांना आजपासून प्रारंभ, 71 राष्ट्रकुल देशांचा सहभाग. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. आता बातम्या विस्तारानं. केंद्र सरकार डॉ. आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावरूनच वाटचाल करत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान आमच्या सरकारनं जसा केला तसा यापूर्वीच्या कुठल्याही सरकारनं केला नाही, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आज नवी दिल्लीत खासदारांच्या निवासासाठी उभारण्यात आलेल्या इमारतीच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. आजपर्यंत प्रत्येकानं आंबेडकरांच्या नावाचा दुरुपयोग करून राजकीय फायदा पदरात पाडून घेण्याचाच उद्योग केला आहे, पण आमच्या सरकारनं मात्र आंबेडकरांच्या स्मारकांमार्गावरच्या बंगल्यात आंबेडकर राहत होते आणि तिथंच त्यांचं महापरिनिर्वाण झालं. हा बंगला स्मारकाच्या रूपात येत्या 13 तारखेला म्हणजेच आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला राष्ट्राला समर्पित करण्यात येईल, असं ते म्हणाले. आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्र उभारण्याचा उपक्रम सुद्धा आमच्या सरकारनं पूर्ण केला आणि त्याची संकल्पना अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना तयार करण्यात आली होती. हा उपक्रम पूर्ण करण्याबाबत संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं अक्षम्य दिरंगाई केली, असं ते म्हणाले. राज्यघटनेत अनुसूचित जाती आणि जमातींना आरक्षण देण्यात आलं आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचं हे धोरण आम्ही बदलणार नाही आणि कुणाला बदलूही देणार नाही, अशी निसंदिग्ध ग्वाही भाजपाचे अध्यक्ष अमित शहा यांनी दिली. आज ओदिशामध्ये भवानीपटना इथं एका सार्वजनिक सभेत ते बोलत होते. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं 20 मार्चला दिलेल्या निर्णयाचा पुनर्विचार करावा, अशी याचिका केंद्र सरकारनं न्यायालयात दाखल केली आहे.
अशी याचिका दाखल करण्याचं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आधीच दिलेलं असतानाही भारत बंद आंदोलन करण्याची गरज नव्हती असं सांगून शहा म्हणाले की या आंदोलनादरम्यान झालेल्या हिंसाचारात 10 जणांना आपला जीव गमवावा लागला. त्यांच्या मृत्यूला काँग्रेस आणि इतर विरोधी पक्ष जबाबदार आहेत. भाजपाचं सरकार आरक्षण रद्द करणार असा अत्यंत खोटा प्रचार प्रसारमाध्यमातून केला जात आहे, त्यात अर्थातच तथ्य नाही असं शहा म्हणाले. अॅट्रॉसिटी कायद्यातल्या तरतुदी शिथिल केल्याच्या मुद्द्यासह इतर विविध मुद्द्यांवरून काँग्रेससह विरोधी पक्षांनी केलेल्या गदारोळामुळे आज राज्यसभेचं कामकाज दिवसभरात 10 वेळा आणि अखेर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. 5 मार्चपासून या अधिवेशनात कोणतंही कामकाज होऊ न देणारी विरोधकांची निदर्शनं म्हणजे लोकशाहीची हत्या असल्याची टीका राज्यसभेचे सभापती एम व्यंकय्या नायडू यांनी केली आहे. आज कामकाजाला सुरुवात होताच विरोधक हौद्यात उतरले आणि आपल्या मागण्यांचे फलक घेऊन घोषणाबाजी करू लागले. अॅट्रॉसिटी कायद्यातल्या काही विशिष्ट तरतुदी शिथिल केल्याचा आरोप करत त्याविरोधात काँग्रेस आणि बसपा सदस्यांनी घोषणाबाजी केली, तर द्रमुक आणि अण्णा द्रमुकचे खासदार कावेरी पाणी वाटपासाठी कावेरी जलव्यवस्थापन मंडळाची ताबडतोब स्थापना करण्याची मागणी करत होते. तेलुगू देसम पक्षाचे खासदारही आपल्या मागण्यांसाठी घोषणाबाजी करत होते. लोकसभेतही ही स्थिती निर्माण झाली. अण्णा द्रमुकच्या खासदारांनी केलेल्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. 6 एप्रिलला मुंबईत भारतीय जनता पार्टीचा 38वा वर्धापन दिन साजरा होणार असून पक्षाचे अध्यक्ष अमित शहा यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी म्हटलं आहे. आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पक्षाचा हा महामेळावा वांद्रे कुर्ला संकुलातल्या MMRDAच्या मैदानावर होणार असून राज्यभरातून जवळपास 1 कोटी पक्ष सदस्य या मेळाव्याला उपस्थित राहतील. राज्यातले केंद्रीय मंत्री आणि पक्षाचे अनेक नेतेही या मेळाव्याला उपस्थित राहणार असून तेही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत असं दानवे म्हणाले. 1980मध्ये भारतीय जनता पार्टी स्थापन झाल्यानंतर पहिला महामेळावा मुंबईतच झाला होता. हा महामेळावा म्हणजे 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात असल्याचं मानलं जात आहे. उद्या संध्याकाळी अमित शहा मुंबईत येतील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करतील असं भाजपाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी यावेळी सांगितलं. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेनं पाकिस्तानात राहणाऱ्या आणि तिथून विघातक कारवाया करणाऱ्या 139 व्यक्तींची आणि दहशतवादी संघटनांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये लष्कर ए तय्यबा आणि त्याचा म्होरक्या हाफिज सईद, अल कायदाचा अयमान अल जवाहिरी, हरकत उल मुजाहिदीन, तेहरीक ए तालिबान यासह अनेक दहशतवादी संघटनांचा समावेश आहे. दहशतवादी कारवाया घडवून आणणाऱ्या हाफिज सईदला इंटरपोलनं रेड कॉर्नर नोटीस बजावली आहे. या यादीत कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम याचाही समावेश आहे. दाऊदकडे रावळपिंडी आणि कराचीमधून मिळवलेली 2 पारपत्र असून कराचीच्या नुराबाद या डोंगराळ भागात त्याचा राजेशाही बंगलाही असल्याचं यात नमूद करण्यात आलं आहे.
सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या परीक्षा संचालन पद्धतीचा आढावा घेण्यासाठी सरकारनं उच्चस्तरीय समिती नेमली आहे. माजी मनुष्यबळ विकास सचिव VS Oberoi या समितीचे प्रमुख असतील. तंत्रज्ञानाचा उपयोग करून परीक्षा पद्धत अचूक आणि सुरक्षित करण्यासाठीचे उपाय ही समिती सुचवेल. समिती पुढल्या महिन्याच्या 31 तारखेपर्यंत आपला अहवाल सादर करेल. मनुष्यबळ विकास मंत्रालयातले शालेय शिक्षण सचिव अनिल स्वरूप यांनी ट्विटरवर ही माहिती दिली आहे. सीबीएसई परीक्षेत 10वीचा गणिताचा आणि 12वीचा अर्थशास्त्राचा पेपर फुटल्याच्या पार्श्वभूमीवर समितीची स्थापना करण्यात आली आहे. दरम्यान 12वीची अर्थशास्त्राची परीक्षा पुन्हा घेण्याच्या सीबीएसईच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या 5 याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्या. पुनर्परीक्षेचा निर्णय सीबीएसईच्या अधिकार क्षेत्रात येत असून त्याला न्यायालयात आव्हान दिलं जाऊ शकत नाही, असं न्यायालयानं स्पष्ट केलं. विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करत आहोत, त्यादृष्टीनं अभ्यासक्रमात महत्त्वपूर्ण बदल केले आहेत, असं मत शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केलं. 2018 या वर्षापासून 10वीच्या पाठ्यपुस्तक अभ्यासक्रमात बदल करण्यात आला आहे. या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा आज मुंबईत झाला, त्यावेळी ते बोलत होते. शिवाजी महाराज हे कुशल प्रशासक होते, ते विद्यार्थ्यांना समजावेत यासाठी इतिहासाच्या पाठ्यपुस्तकात महत्त्वाचे बदल केले आहेत, असं ते म्हणाले. इंग्रजी आलं पाहिजे, पण मातृभाषेमध्ये शिक्षण ही काळाची गरज आहे हे बिंबवलं पाहिजे. मातृभाषेतून ज्ञान मिळतं ते मुलांच्या भवितव्यासाठी फायदेशीर आहे, असं तावडे म्हणाले. तसंच आज मराठी शाळांमध्ये उत्तम शिक्षण दिलं जात आहे, म्हणून 25,000 इंग्रजी शाळेतल्या मुलांनी जिल्हा परिषदेच्या मराठी शाळांमध्ये प्रवेश घेतला आहे, हे कौतुकास्पद आहे, असं त्यांनी सांगितलं.
या पुस्तकातलं वैशिष्ट्य सगळ्यात महत्त्वाचं, ही पुस्तकं वेळेत आली. क्रमांक 2, पहिली ते 12वी सलग एकत्र विचार करणं आता आपण या राज्यात सुरू केलं. क्रमांक 3, एखादा विषय एखाद्या वर्गात संपून टाकायचा, म्हणजे इयत्तेत, म्हणजे चौथीला एक विषय संपवा, मग पाचवीला असं न करता चौथीला सुरू झालेला तो विषय समजा 0 आहे की अजून आकृती आहे, तर ती चौथी, पाचवी, सहावी अशी 2-3 वर्ष स्पीड करण्याचा असं या अभ्यास मंडळाने केलेलं आहे. आणि या अभ्यास मंडळात अतिशय त्या त्या विषयातले तज्ज्ञ आहेत. त्यामुळे नेहमी CBSE, ICSE आणि SSCची जी तुलना होते, तर CBSE, ICSE मध्ये असं वर्तुळाकार स्पायरल विषय वाढत जातो, तो SSC मध्ये नव्हता. तो एका इयत्तेत झाला की मग पुढच्या इयत्तेत तो नसतो, त्यामुळे पुढचं पाठ मागचं सपाट व्हायचं. तर हा आपण स्पायरली पुढे विषय त्यांना नेतो आहोत, हा सगळ्यात मोठा फायदा आहे.
जीएसटी पोर्टल संदर्भातल्या तांत्रिक समस्यांमुळे करदात्यांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी माहिती तंत्रज्ञान तक्रार निवारण यंत्रणा सरकारनं उभारली आहे. करदात्यांच्या तक्रारी दूर करण्यासाठी पावलं उचलण्याचे अधिकार वस्तू आणि सेवा कर परिषदेनं माहिती तंत्रज्ञान तक्रार निवारण समितीला दिले आहेत. अझरबैजान इथं होणाऱ्या नाम अर्थात अलिप्त राष्ट्र चळवळीच्या मंत्रिस्तरीय बैठकीला उपस्थित राहण्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांचा 3 दिवसांचा दौरा आजपासून सुरू झाला. स्वराज अझरबैजानची राजधानी बाकू इथं पोहोचल्या आहेत. अझरबैजानचे परराष्ट्रमंत्री एल्मार मम्मादायरोव यांच्याशी आज त्यांची चर्चा होईल. अझरबैजानचे अध्यक्ष इल्हाम अलियेव आणि पहिले उपाध्यक्ष मेहरिबान अलियेवा यांच्याशी देखील त्या चर्चा करणार आहेत. बाकू इथं उद्या आणि परवा अलिप्त राष्ट्र चळवळीच्या देशांची मंत्रिस्तरीय बैठक होईल. या बैठकीत परराष्ट्रमंत्री स्वराज सहभागी होतील. नाम या गटाचा संस्थापक सदस्य म्हणून या गटाचा उद्देश आणि त्याची तत्व यांच्याशी भारत वचनबद्ध आहे, असं परराष्ट्र मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात नमूद करण्यात आलं आहे. भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणातील आरोपी मिलिंद एकबोटेंना शिरूर तालुका न्यायालयानं आज 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यामुळे त्यांच्या सुटकेची आशा मावळली आहे. सध्या येरवडा कारागृहात न्यायालयीन कोठडीत असलेल्या एकबोटेंना आता शिक्रापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल. शिक्रापूर पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्ह्याची नोंद आहे. त्यांच्या जामीन अर्जावर पुणे जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी सुरू असतानाच शिक्रापूर पोलीस ठाण्यात नोंद असलेल्या गुन्ह्याप्रकरणी शिरूरच्या तालुका न्यायालयानं पोलिसांची विनंती मान्य करत एकबोटेंना आज 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. अॅट्रॉसिटी कायद्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं घेतलेला निर्णय हा अनुसूचित जाती जमातींसाठी अन्यायकारक ठरू शकतो, असं मत राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या सदस्या डॉ. स्वराज विद्वान यांनी व्यक्त केलं. त्या पुणे जिल्ह्याच्या 5 दिवसांच्या दौऱ्यावर असून यावेळी आयोजित एका कार्यक्रमात त्या आज बोलत होत्या. अॅट्रॉसिटी कायद्याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण आयोगानं तत्काळ राष्ट्रपतींची भेट घेतली, तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली. त्यांनी आमचं सरकार हा कायदा अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आम्हाला सांगितलं, असंही विद्वान म्हणाल्या. गेल्या 2 वर्षांच्या कालावधीत पुणे जिल्ह्यातून हजारांहून अधिक जणांनी आयोगाकडे तक्रारी नोंदवल्या आहेत. यात अॅट्रॉसिटीसोबत शिष्यवृत्ती संदर्भातल्या खटल्यांचाही समावेश असल्याचं विद्वान यांनी सांगितलं. लासलगाव बाजारपेठेत तब्बल 8 दिवसांनंतर कांद्याचे लिलाव आज सुरू झाले. मात्र कांद्याच्या दरात घसरण सुरूच आहे. परराज्यातील बाजारपेठांमध्ये कांद्याची वाढलेली मोठी आवक यामुळे गेला सप्ताहभर कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण होत आहे. गेल्या 6 दिवस बंद असलेल्या लासलगावच्या कांदा बाजारामध्ये आज सरासरी दरामध्ये 807 ते 625 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. कांद्याच्या भावात घसरण झाल्यामुळे शेतकरी धास्तावले आहेत. बाजारात नवीन लाल कांद्याची आवक वाढलेली असताना केंद्र सरकारनं कांद्याचं किमान निर्यात मूल्य $150 कमी करून $700 प्रति टन केलं.
लासलगावच्या कांदा बाजार समितीतून दुबई आणि श्रीलंका वगळता अन्य कोणत्याही देशामध्ये सध्या कांद्याची निर्यात सुरू नाही. देशातील मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, पश्चिम बंगाल इथून नवीन कांद्याची आवक झाली आहे. तसंच पुणे, अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यातही कांद्याची आवक वाढली आहे. त्याचा परिणाम लासलगाव कृषी बाजार समितीमध्ये झाला आहे. बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाई शहरातल्या संकलेश्वर मंदिर परिसरात राज्य पुरातत्व विभागाच्या वतीनं उत्खननाचं काम सुरू असून या उत्खननात एका प्राचीन मंदिराचा शोध लागला आहे. या उत्खननात या मंदिराची रंगशिळा, अनेक दुर्मिळ मूर्ती आणि शिलालेख सापडले आहेत. अंबेजोगाई इथं 9व्या आणि 11व्या शतकात यादव आणि चालुक्यांचा प्रभाव होता. इथल्या संकलेश्वर मंदिराच्या उत्तर आणि दक्षिण बाजूनं उत्खनन सुरू आहे. विष्णूची पुरातन मूर्ती, चुन्यापासून तयार केलेल्या मूर्ती, तत्कालीन भांडी, विटा आणि अनेक वस्तू यात सापडल्या आहेत. औरंगाबाद पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक, अधिकारी, कर्मचाऱ्यांचं पथक गेल्या 10 दिवसांपासून उत्खननाचं काम करत आहे. मनरेगा अंतर्गत मागेल त्याला काम या तत्वावर रोजगार उपलब्ध करून दिला जातो. त्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी करत या योजनेअंतर्गत मजुरांना काम उपलब्ध करून देण्यात गोंदिया जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. यावर्षी आतापर्यंत राज्यातल्या 88,85,257 कुटुंबियांनी मनरेगाच्या कामासाठी जॉब कार्ड तयार केले आहेत. यात गोंदिया जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे 1.5 लाखांहून अधिक कुटुंबांना 1 कोटी मनुष्य दिवस कामं देण्यात आली. जिल्ह्यात सध्या 1746 कामं सुरू आहेत. त्यासाठी 1 लाखाहून अधिक मजूर रोजगार हमीच्या कामावर येत आहेत. विशेष म्हणजे यात 61% महिला कामावर रुजू आहेत. मनरेगाच्या कामावर 90 दिवस एखाद्या मजुरानं काम केलं तर त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना शिक्षण, आरोग्य तसंच शेती अवजार खरेदी यासह विविध 19 योजनांचा फायदा देण्यात येतो, असं जिल्हाधिकारी अभिमन्यू काळे यांनी सांगितलं.
हे काम एवढं सोपं नव्हतं. यासाठी आम्ही मागच्या वर्षीच्या एप्रिल मे पासून ऐन उन्हात दुपारच्या वेळेला सर्व कर्मचाऱ्यांच्या रोजगार हमीच्या कामावर बैठका घेतल्या. ऐन दुपारी उन्हामध्ये आपण साधं नियोजन पुढच्या वर्षीचं करताना आपल्याला त्रास होतो, तर प्रत्यक्ष मजूर किती अवघड आहे यांना काम करणं हे ठसवण्यात आम्ही यशस्वी झालो. त्याचबरोबर मागचा उन्हाळा संपल्यावर पावसाळ्यामध्ये जुलै ऑगस्टमध्ये आमच्या नियमित बैठका घेऊन आज या वर्षीच्या डिसेंबर 2017 मध्ये आम्ही 1 लाख मजूर क्रॉस करू शकलो.
हम खेती रोजी करते हैं और वही वो काम छूटने पे हम अपने रोजगार हमी पे आते हैं. फिर और 90 दिन होने के बाद में साहब ने बोले कि चलो ये नहीं, 90 दिन होने के बाद में अपने को ये नहीं फायदा जो मिलने वाले हैं वो फायदा अपन ले सकते हैं और ऐसा काम हमको हमेशा देंगे तो वही अच्छा है.
जालना जिल्ह्यातल्या बदनापूर तालुक्यात धोपटेश्वर इथं आज प्रशासनानं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी समजावून घेतल्या. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना दिलासा देण्यासाठी विभागीय आयुक्त पुरुषोत्तम भापकर यांनी उभारी अभियान सुरू केलं असून या अभियानाअंतर्गत हा संवाद साधण्यात आला. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी कुठल्या योजना सुरू होणार आहेत याची माहिती त्यांना देण्यात आल्याचं बदनापूरचे तहसीलदार प्रवीण पांडे यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. शासनाच्या विविध योजनांचा लाभ आम्हाला मिळत असल्याची प्रतिक्रिया अलका शेळके या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या पत्नीनं यावेळी व्यक्त केली. त्याचबरोबर आणखी काही योजनांची मागणीही त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. रायगड जिल्ह्यातल्या महागावच्या स्त्री शक्ती बचत गटाच्या महिलांनी LED दिव्याचं उत्पादन सुरू केलं आहे. शासनाच्या ग्रामीण सामाजिक परिवर्तन अभियानामार्फत हा उपक्रम यशस्वी ठरला आहे. कोशिश करने वालों की हार नहीं होती याचा प्रत्यय अनेकदा आपल्याला येतो. अनेक अडचणींवर मात करत पौर्णिमा पाचपोहे यांनीही आपलं ध्येय गाठलं. पाहूया अकोल्याच्या या दिव्यांग महिला अधिकारी पौर्णिमा यांची यशोगाथा.
जरासं अपयश आलं की खचून जाणारी अनेक माणसं आपण पाहतो, पण अनेक संकटांचा सामना करत त्यात यशस्वी झालेली माणसं मोजकीच. अशाच या अकोल्यातल्या पौर्णिमा पाचपोहे. लहानपणी वडिलांचं छत्र हरपलं, त्यातच लहान असताना पोलिओमुळे त्यांचे दोन्ही पाय निकामी झाले. मात्र आईनं त्यांना शिकवलं. 12वी पर्यंतचं शिक्षण गावातच झालं. मात्र पुढल्या शिक्षणासाठी बाहेरगावी जाणं शक्य नसल्यानं पौर्णिमा यांनी अकोट इथल्या महाविद्यालयात प्रवेश घेऊन अभ्यास केला आणि BAची पदवी मिळवली. शिक्षणाच्या जोरावर त्यांना शासकीय नोकरी मिळाली. आज त्या अकोला महापालिकेत उपनिबंधक पदावर कार्यरत आहेत. घरातली कामं असोत वा कार्यालयातली, सर्व कामं त्या इतरांप्रमाणेच करतात. विशेष म्हणजे घरच्यांचा विरोध असूनही निलेश घटाळे यांनी पौर्णिमा यांच्याशी विवाह केला आणि गेल्या 12 वर्षांपासून त्यांचा संसार सुखात सुरू आहे.
मला असं वाटलं की बा चांगल्या मुलीसोबत तर कोणी लग्न करतं, पण हे अपंग असल्यानंतर आपण घरच्यांचा विरोध पत्करून मी हिच्यासोबत लग्न केलं.
माझं शिक्षण हे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे. मग आम्ही 3 भावंड, माझी आई अंगणवाडी सेविका आहे. मला वडील नव्हते. वडील नसतानाही माझ्या आईने एकटीने आमचं तिन्ही भावंडांचं शिक्षण पूर्ण केलं. दोन्ही पायांनी अपंग असल्यामुळे मला कधी शिक्षणासाठी तर कधी नोकरीसाठी हातावर चालावं लागलं. मला माझ्या अपंगत्वाची कधी लाज वाटली नाही.
कार्यालयात पौर्णिमा आपलं काम चोख बजावत असल्यानं त्यामुळे त्यांच्या इतर सहकाऱ्यांनाही प्रेरणा मिळत आहे. खरं तर दिव्यांगत्वाला कमजोरी न मानता जिद्दीच्या जोरावर पौर्णिमा यांनी संपादित केलेलं यश हे निश्चितच गौरवास्पद आहे.
परभणीचे हुतात्मा जवान शुभम मुस्तापुरे यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी कोनेरवाडी इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. परभणी जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा सैनिक कल्याण अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. शुभम मुस्तापुरे यांचा पार्थिव देह विशेष विमानानं आज रात्री औरंगाबादला आणण्यात येणार असून उद्या पहाटेपर्यंत कोनेरवाडी इथं आणण्यात येईल असं सैन्य दलानं कळवलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या कृष्णा घाटी भागात सीमारेषेवर पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन करत केलेल्या गोळीबारात जवान शुभम सूर्यकांत मुस्तापुरे या 20 वर्षीय सुपुत्राला वीरमरण आलं. ऑस्ट्रेलियाच्या पूर्व किनारपट्टीवरच्या गोल्ड कोस्ट शहरात आज राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेला दिमाखदार उद्घाटन सोहळ्यानं सुरुवात झाली. आज झालेल्या शानदार सोहळ्यातून ऑस्ट्रेलियानं आपल्या कला आणि सांस्कृतिक विश्वाचं विलोभनीय दर्शन घडवलं. उद्घाटनाच्या सोहळ्यात बॅडमिंटनपटू PV सिंधूनं भारतीय पथकाचं नेतृत्व केलं. भारतीय पथकाच्या ध्वजवाहकाची धुरा यावेळी सिंधूवर सोपवण्यात आली. 11 दिवस रंगणाऱ्या या क्रीडा सोहळ्यात उद्यापासून मुख्य स्पर्धेला सुरुवात होईल. पदकांवर नाव कोरण्यासाठी 71 देशांचे क्रीडापटू विविध क्रीडा प्रकारातलं आपलं नैपुण्य पणाला लावताना दिसणार आहेत. यावर्षीच्या राष्ट्रकुल स्पर्धेत 18 क्रीडा प्रकारांसह दिव्यांगांसाठीच्या खेळांचाही समावेश असणार आहे. राष्ट्रकुल स्पर्धेच्या इतिहासात पहिल्यांदाच बीच व्हॉलीबॉल आणि महिला रग्बी 7 या खेळांचा समावेश करण्यात आला आहे. भारतानं 218 क्रीडापटूंचं पथक स्पर्धेसाठी पाठवलं असून त्यात 9 दिव्यांग खेळाडूंचाही समावेश आहे. भारताला नेमबाजी, बॉक्सिंग, बॅडमिंटन, कुस्ती तसंच हॉकीमध्ये पदकांची मोठी आशा आहे. हवामान. संपूर्ण राज्याच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. बुलडाण्यात दुपारी तापमान 44.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. अकोल्यातही 42.6 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. येत्या 24 तासात कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तसंच उद्या विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल आणि 6 ते 8 एप्रिलला संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या कालावधीत मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वारा आणि मेघगर्जनेसह पावसाचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 23, नागपूर 41 आणि 21, पुणे 38 आणि 19, औरंगाबाद 39 आणि 25, नाशिक 40 आणि 20, कोल्हापूर 37 आणि 22, रत्नागिरी 32 आणि 24, सोलापूर 41 आणि 26, अमरावती 41 आणि 22. ठळक बातम्या पुन्हा एकदा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावरूनच केंद्र सरकारची वाटचाल सुरू असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन.
डॉ. आंबेडकरांच्या दिल्लीतल्या अलिपूर मार्गावरच्या निवासस्थानाच्या राष्ट्रीय स्मारकाचं 13 एप्रिल रोजी लोकार्पण. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती जमातींना दिलेलं आरक्षण कदापिही बदलणार नाही, भाजपाध्यक्ष अमित शहा यांची निसंदिग्ध ग्वाही. अॅट्रॉसिटी कायद्यातल्या तरतुदी आणि इतर विविध मुद्द्यांवरून झालेल्या गदारोळामुळे संसदेचं कामकाज आजही ठप्प. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं पाकिस्तानातून दहशतवादी कारवाया करणाऱ्या 139 व्यक्तींची यादी केली जाहीर, हाफिज सईद, अल जवाहिरीचा यादीत समावेश. आणि ऑस्ट्रेलियात गोल्ड कोस्ट इथं राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांना रंगारंग कार्यक्रमानं आजपासून प्रारंभ, 71 राष्ट्रकुल देशांचा सहभाग. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. ऑस्ट्रेलियातल्या गोल्ड कोस्ट इथं आज राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेला सुरुवात झाली. 2014मध्ये ग्लासगो राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत पदक तालिकेत चौथं स्थान पटकावणाऱ्या भारताला यावेळेस आपलं स्थान उंचावण्याची अपेक्षा आहे. त्या अनुषंगानंच यावेळच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेच्या पुढच्या 11 दिवसातल्या भारताच्या संभाव्य वाटचालीविषयी चर्चा करण्यासाठी क्रीडा पत्रकार अभिजित कुलकर्णी यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.